उपमुख्यमंत्री अजित पवार बोलतायत, आपण थेट जाऊया.
वाढवण्याचा प्रयत्न करतोय, आम्ही बेरजेचं राजकारण करण्याचा प्रयत्न करतोय. ह्याच्यातून कुठल्याही पद्धतीचे नवीन प्रश्न निर्माण होणार नाही ही पण काळजी आम्ही सगळेजण त्या बाबतीमध्ये घेतोय. परंतु गेल्या 35 वर्षाच्या राजकीय जीवनामध्ये काम करत असताना अनेक सहकारी हे कधी बरोबर असतात, कधी काही कारणांनी बाजूला जातात, परंतु आज पुन्हा त्यांनी आमच्याबरोबर येण्याचा निश्चय केला आणि आज तो पक्षप्रवेश झाला. अजूनही असेच काही पक्षप्रवेश पुढं पण होत राहतील आणि त्यांना आम्ही पक्षामध्ये स्थान देत राहू.
माजी मुख्यमंत्र्यांना तुम्ही सन्मान करताय आज, महाविकास आघाडी असतील किंवा महायुतीच्या संदर्भातले जे मंत्री आहेत, माजी मंत्री ते येत आहेत.
हो, आत्तापर्यंत महाराष्ट्राची निर्मिती झाल्यापासून सुरुवात स्वर्गीय यशवंतराव चव्हाण साहेबांनी केली आणि आता विद्यमान मुख्यमंत्री म्हणून देवेंद्रजी काम बघतायत. त्याच्यावर ह्यामध्ये जे आत्ता हयात आहेत त्या सगळ्या मुख्यमंत्र्यांना निमंत्रण देण्याचा प्रयत्न आम्ही केला आहे. काहींनी सांगितलं आम्ही येऊ, काहींनी सांगितलं की आम्हाला आमच्या पूर्व नियोजित कार्यक्रमामुळे येता येणार नाही, असंही काहींनी कळवलेलं आहे.
पवार साहेबांच्या वतीनं असं सांगण्यात आलं, पवार साहेबांना ज्यावेळेस विचारलं,
पवार साहेबांना निमंत्रण दिलंय का? राज्याचे 4 वेळा मुख्यमंत्री झालेले आहेत पवार साहेब,
त्याच्यामध्ये सर्वांनाच दिलेलं आहे. पवार साहेबांना निमंत्रण देण्याची जबाबदारी प्रफुल्ल पटेल साहेबांच्यावर दिलेली होती, त्याच्यावर त्यांनी त्या ठिकाणी दिलेलं असेल. आणि सगळ्याच आत्तापर्यंत पृथ्वीराज बाबांना, सुशीलकुमार शिंदेंना, आपले नारायणराव राणे असतील, एकनाथराव शिंदेजी असतील, त्याच्यामध्ये अशा सर्वच मान्यवरांना जे जे आत्तापर्यंत मुख्यमंत्री होऊन गेले त्यांना आपण निमंत्रण दिलं, विद्यमान मुख्यमंत्र्यांच्या सहित.
पवार साहेबांच्या कार्यालयाकडून असं सांगण्यात आलं की ज्या कार्यक्रमाचं आपल्याला निमंत्रणच दिलेलं नाहीये त्या कार्यक्रमाला जायचा विषयच येत नाही.
निमंत्रणच दिलेलं नाही, जायचा विषय नाही म्हणून.
अहो, मी आपल्याला काय सांगतो, हा कार्यक्रम ऑर्गनाईज करत असताना पक्षाने ऑर्गनाईज केला, त्यामध्ये तटकरे साहेबांनी काही मान्यवरांना निमंत्रण देण्याचं सांगितलेलं होतं. मी माझ्यावर जबाबदारी देवेंद्रजी आणि एकनाथरावांची होती, मी त्या दोघांना सांगितलं. देवेंद्रजींना तुम्हाला सगळ्यांना माहिती आहे की नीता मुकेश अंबानी कल्चरल सेंटरमध्ये महत्त्वाचा कार्यक्रम त्या ठिकाणी आहे, परिषद जी चालू आहे, तरी देखील मुख्यमंत्री म्हणले मी वेळेत येतो अतिशय आणि मी वेळेत लगेचच जाईन. एकनाथरावांचा मात्र मगाशी फोन आला की दादा मी इकडं पर्यटन, महाबळेश्वरचं पर्यटन जो महोत्सव चालू आहे तिकडं आहे, पण मी येण्याचा प्रयत्न करतो. परंतु आत्ता तिथं श्री श्री रविशंकर आणि नाना पाटेकर यांचेही काहीतरी कार्यक्रम तिथं पाण्याच्या संदर्भातले घेतलेले आहे.
संजय शिरसाटांची एक नाराजी मोठ्या प्रमाणात पाहायला मिळते.
दादा, पुण्यात संजय
कुणाची?
संजय शिरसाट त्यांचं असं म्हणणं आहे की
शिरसाट ते म्हणतात की लाडक्या बहिणीचे पैसे वळवले म्हणून.
मी त्याबद्दल ऐका ऐका थांबा, असे पैसे कोणी तुम्हाला काही माहिती घेत नाही, काही नाही. आपलं त्यावेळेस मी मुख्यमंत्र्यांच्याही कानावर ही गोष्ट घातली. आपण अर्थसंकल्प सादर करत असताना विशेषतः SC आणि ST मध्ये त्या त्या घटकाकरता बजेटमध्ये लोकसंख्येच्या प्रमाणामध्ये तरतूद त्या बाबतीमध्ये करतो आणि बाकीच्या घटकांना जनरल बजेटमध्ये तरतूद त्या करत असतो, विकासाच्या योजना देत असतो. आता आपल्याला निधी देत असताना लाडक्या बहिणींना, ज्या लाडक्या बहिणी आदिवासी घटकामध्ये मोडल्या जातात त्यांना त्या विभागातनं निधी देण्यात आला आहे. ज्या माझ्या लाडक्या बहिणी सामाजिक न्याय विभागामध्ये मोडतात, त्या घटकात मोडतात, त्यांना त्या विभागाकडनं निधी घेतलाय आणि ज्या बाकीच्यांना सर्वसाधारणमध्ये दिला. ह्याच्यामध्ये म्हणजे मला तर काही वेगळं केलं ते असं काही वाटत नाही. आणि ह्या निर्णय घेताना कॅबिनेटने घेतलेला आहे. आपल्यालाही पत्रकार मित्रांनो माहिती आहे की निर्णय कॅबिनेट घेत असतं. अर्थसंकल्प संपूर्ण आम्ही तयार केल्यानंतर त्याच्यावर सर्वांच्या सह्या असतात. सर्वांच्या म्हणजे माझी, एकनाथराव शिंदे साहेबांची, मुख्यमंत्र्यांची आणि मंत्रिमंडळात तर सगळेच असतात, त्याच्यामुळे मंत्रिमंडळांनी मान्यता दिलेली आहे.
संजय शिरसाटांची नाराजी तुमच्याच खात्यावरती पाहायला मिळते.
विधानसभा
ते म्हणतात की अर्थ खात्यातले.
ठीक आहे, आम्ही तो आमचा अंतर्गत प्रश्न आहे, तो काही बाहेरचा वाट्यावर आणण्याचं काही कारण नाही. आम्ही मुख्यमंत्री महोदय एकनाथराव शिंदे साहेब, मी, संजय शिरसाट, आम्ही एकत्र त्या बाबतीमध्ये बसू. वाटल्यास उद्याच्या 2 तारखे 6 तारखेला चौंडीला कॅबिनेट मीटिंग आहे, त्यावेळेस तिथं विषय काढला जाईल, चर्चा केली जाईल. समज गैरसमज असतील तर दूर केले जातील, काही चुकलं असेल तरी दुरुस्त केलं जाईल. काही अडचण.
राष्ट्रवादी काँग्रेस.